खरेदी यात्राच्या वतीने TMC ground, Anandnagar येथे आजपासून खरेदी यात्रा या प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली आहे. Home appliances, furniture, home decor, fashion, food, handloom याचे अप्रतिम स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. लघुउद्योजकांचे हे स्टॉल्स या ठिकाणी असल्याकारणाने नागरिकांनी देखील पहिल्या दिवशीपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. आज ख्यातनाम गायक श्री अवधूत गुप्ते आणि स्थानिक माजी नगरसेवक श्री मनोहर डुंबरे यांच्या उपस्थितीत आज या प्रदर्शनाला सुरुवात झाली. या ठिकाणी home appliances, furniture, home decor, fashion, food, handloom, handicraft असे अनेक स्टॉल्स आहेत. अशा प्रकारच्या स्टॉल्सची समाजाला गरज असते. या माध्यमातून उद्योजकता वाढू शकते, असा विश्वास श्री अवधूत गुप्ते यांनी आणि श्री मनोहर डुंबरे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी अवधूत गुप्ते आणि आज मी ठाण्यामध्ये खरेदी यात्रा ह्या एका एक्झिबिशनच्या उद्घाटनासाठी आलेलो आहे. या एक्झिबिशनचं जे आयोजन केलं आहे ते माझ्या स्नेही गार्गी भांडारे वाधवानी यांनी ह्याचं आयोजन केलेलं आहे. गार्गी या माझ्या फार फार जुन्या स्नेही आहेत आणि त्या भारतात त्यांचा प्रवास सुरू झाला आणि महिलांसाठी किंवा सर्वांसाठीच गृह उपयोगी वस्तू विविध शोधून शोधून आणायच्या आणि त्यांच्यापर्यंत पोचवायचा हा त्यांचा मुळातला छंद आणि मग नंतर झालेला व्यवसाय. नंतर त्या केवळ भारतात थांबल्या नाहीत, तर भारताबाहेर देखील त्यांनी आपले हातपाय पसरले. ब्राझीलपासून आता अमेरिकेपर्यंत, शिकागोपर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत आणि त्या पुन्हा एकदा आपल्या ठाण्यामध्ये त्यांनी खरेदी यात्रा ह्या फेस्टिवलचं आणि कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्राच्या विविध कॉर्नर्समधनं, केवळ महाराष्ट्र नव्हे तर आता हवाबाण हरडेचा स्टॉल आहे तो इंदोरमधनं आलेला आहे. अशा विविध कॉर्नर्समधनं इथे लोक आलेले आहेत आपापलं साहित्य घेऊन. मी ठाणेकरांना आवाहन करतो की जरूर जरूर ह्या जत्रेला, खरेदी जत्रेला उपस्थिती लावा, तुमच्या आवडीच्या गोष्टी बघा, विकत घ्या.
आणि खरंच हा स्तुत्य उपक्रम त्यांनी ठाण्यामध्ये, मी त्यांना 20 मेला माझ्या हिरानंदानी इस्टेटमध्ये, जिथे मोठं TMC ground आहे, तिथे त्यांना आमंत्रित केलेलं आहे का त्याही लोकांना खरेदी करण्याची संधी उपलब्ध व्हावी आणि ह्या लघु उद्योजकांना त्यांचा माल विक्री करण्याची एक संधी उपलब्ध व्हावी. आणि गार्गी मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमला माझ्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद.
कशा किती हे अशी गरज असते अशा प्रकारच्या एक्झिबिशन?
मी मगाशी चर्चा करताना ते सांगितलं की ते ठाण्यामध्ये सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत. गिरगाव, लालबाग, दादर ह्या भागातनंच लोक राहायला आलेले आहेत. त्यामुळे मध्यमवर्गीयाला आणि मुंबईकरांना ह्या अशा एक्झिबिशनची चांगल्या पद्धतीने सवय आहे. काही डोंबिवलीतनं पण राहायला, डोंबिवली, अंबरनाथ ह्या भागातनं सुद्धा इथे ठाण्यामध्ये घोडबंदरला आता लोक राहायला येत आहेत. त्यामुळं ही एक्झिबिशन नवीन नाही आहे आणि फक्त लोकांना इथं चांगला माल आणि खात्रीशीर आणि योग्य माफक दरात उपलब्ध करून देणं दिला तर नक्की त्याला चांगल्या पद्धतीने यश उपलब्ध होईल.
या प्रदर्शनाच्या आयोजिका गार्गी भंडारे यांनी या प्रदर्शनासंदर्भात अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी गार्गी भंडारे वाधवानी, खरेदी यात्रा एक्झिबिशनची ऑर्गनायझर. तुम्हा सगळ्यांना 16 ते 20 एप्रिलच्या दरम्यान मुच्छुला पॉलिटेक्निकच्या मागच्या आणि स्वस्तिक रेसिडेन्सीच्या समोरच्या TMC ग्राउंडवर भरलेल्या भव्य दिव्य अशा खरेदी यात्रेमध्ये तुम्हाला निमंत्रण देते.
5 दिवस चालणाऱ्या, आज सुरू असलेल्या, 16 तारखेला उद्घाटन झालेल्या या प्रदर्शनामध्ये साधारण 10,000 नवीन नवीन उत्पादनं घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. नामांकित कंपन्यांचे सहभाग, लघु उद्योजक, महिला उद्योजक, FMCG कंपन्या आणि लहान उद्योजकांबरोबरच हँडीक्राफ्ट आणि हँडलूम अशी वैविध्यता घेऊन तुम्हा ठाणेकरांसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. 16 ते 20 एप्रिलच्या या प्रदर्शनामध्ये कंपन्यांनी वेगवेगळे ऑफर्स, डिस्काउंट्स आणि स्कीम्स इथं ठेवलेले आहेत. घरातल्या प्रत्येकासाठी इथं काही ना काहीतरी एक छोटंसं प्रॉडक्ट तुमच्यासाठी अवेलेबल आहे. राईट फ्रॉम तुमच्या होम डेकोरेशन पासून ते रिरायटेबल बुक्सपर्यंत, फॅशन, हँडीक्राफ्ट आणि हँडलूम पासून ते खाद्यपदार्थांपर्यंत अशी वेगवेगळी रेलचेल इथं ठाणेकरांसाठी मिळणार आहे. तेव्हा तुम्हाला आवर्जून निमंत्रण आहे की 16 ते 20 एप्रिलला भरणाऱ्या TMC ग्राउंडवर, स्वस्तिक रेसिडेन्सीच्या समोरच्या या TMC ग्राउंडवर खरेदी यात्रा भरलेली आहे. तुम्ही नेहमीच आम्हाला सुंदर प्रतिसाद देता आणि ती येऊन मनमुराद खरेदी करता. त्याचप्रमाणे यावेळेला सुद्धा तुम्ही येथे यावं आणि खरेदीचा आनंद लुटा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.